नका, कोणत्या चॉकलेटले बळी पडू नका.
काय सांगाल, तुमचं आज इथे आंदोलन सुरू आहे, नेमकं तुम्ही कुठल्या पदावर काम करता, किती वर्षापासून काम करता, काय अडचण आहे?
आम्ही इकडे आता सहा ते सात वर्ष झाले काम करताय सर. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आमचा पगार महिन्याच्या महिने झाला तर आम्ही आंदोलन करणार नाही. आमचे मुलं बाळ आम्हाला आता उद्या दसरा आहे, मुलं बाळ घरात जर उपाशी मरत आमचं इथे काम करून काय फायदा आहे? आम्ही काय श्रीमंत लोक आहे का इथे काम करणारे? आम्ही गरीब लोक आहे, हातावर खाणारे आणि हातावर आणणारे. आणि आम्हाला धमक्या दिल्या जातात, आज जर तुम्ही कामावर नाही गेले तर तुम्हाला काढण्यात येईल. आम्हाला कोण काढतं आम्ही बी बघू, आम्ही बी हात उचलू सर, पुढे काय करायचं आहे आम्ही बी पाऊल उचलणार आहे पुढे, आम्ही काय करणार आहे तर.
तुमच्या
आमचे सगळे कर्मचारी आज जर पगार नाही झाला सर आमचा, तर आमचा एक पण कर्मचारी सिव्हिल मध्ये पाय ठेवणार नाही. इकडे आम्ही गेट पुढे आंदोलन करणार करणार.
तुम्ही यापूर्वी अधिकाऱ्यांना भेटून त्यांना विनंती केली, काय सांगितलं तुम्हाला त्यांनी?
आम्हाला ते सांगत आहे वीस तारखेला होईन, आम्ही काही बोललो नाही. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं दोन महिन्याचा पगार तुम्हाला तीस तारखेला होईल. सर आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला बोनस साईट आमचा पगार झाला झाला पाहिजे. आमचा दर महिन्याला बोनस कापल्या जातं, आम्हाला बोनस साईट आम्हाला तीन महिन्याचा पगार टाकून द्या तुम्ही आता.
दादा काय सांगाल, आज आपण अ, जे अधीक्षक आहे अ, त्यांच्या गाडीला घेराव घातला, आज इथे सर्वजण जमले, नेमकं काय विषय?
दादा, आमचे मागील दोन महिन्यापासून पगार थकलेले आहेत. इथं आम्ही म्हणजे कोविड काळापासून सात वर्षापासून इथं काम करून राहिले. याआधी आम्ही एस एस एम एसमध्ये होतो. त्यानंतरून डिसेंबरमध्ये स्मार्ट कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट आला तर आम्हाला इथं स्थलांतरित करण्यात आलं. पण नऊ महिने होऊनसुद्धा आमचे पगार वेळेवर होऊन नाही राहिलेत. त्यामुळे आम्ही आज काम बंद आंदोलन केलेलं आहे.
ओके.
बरं, आज तुम्ही काम बंद आंदोलन केलं, तुम्ही अधिष्ठातांना घेराव घातला, त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं आहे?
त्यांनी आम्हाला आज सांगितलं की तुमचा दुपारपर्यंत पेमेंट होऊन जाणार. पण आम्हाला याच्यामध्ये एक धमकीचा फोन आला आमच्या जवळच्या मित्रांना की तुम्ही जर आज काम कामावर नाही गेले तर तुम्हाला कामावरनं काढण्यात येईल.
बरं, ही धमकी कोणाकडून आली आहे? म्हणजे स्मार्टच्या अधिकाऱ्यांकडून आली आहे, कशी आली आहे?
वरतूनच आली ऑफिसमधून.
बरं, आता तुमचा शेवटचा पगार कधी झाला होता?
आमचा शेवटचा पगार जुलैमध्ये पडलेला आहे.
म्हणजे तुमचे आता किती महिन्याचा पगार बाकी आहे?
ऑगस्ट आणि सप्टेंबरचा. ऑगस्टचा मागच्या महिन्यातच करणार होते ते वीस तारखेला, पण त्यांनी आम्हाला दहा दिवस वाढून मागितले होते. मग काल तीस तारीख होती तर त्यामुळे त्यांनी आम्ही थांबलेलो होतो कालपर्यंत. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला दोन महिन्याचा पे पगार हा एकदम टाकण्यात येईल.
आत्ता तुम्हाला आश्वासन काय मिळालं आहे?
आज दुपारी दोनपर्यंत त्यांचं सांगण्यात आलेलं आहे.
बरं, या ठेकेदारीच्या माध्यमातून कुठल्या वर्गातले कर्मचारी काम करताय त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये वर्ग चारमध्ये वॉर्ड बॉय, कक्षसेवक, ओ टी असिस्टंट, स्वीपर हे मुलं आहेत आणि वर्ग तीनमध्ये वेगळ्या प्रकारचे आहेत. अजून
या स्मार्ट सर्व्हिसच्या माध्यमातून आता या रुग्णालयामध्ये एकूण किती कर्मचारी काम करत आहे?
आता आमच्या वर्ग चारमध्ये एकशे चोवीस लोक आहेत.